श्री साईनाथ सेवा समितीचा ३८व्या वर्धापन दिन सोहळा उत्साहात संपन्न. श्री साईनाथ सेवा समिती, श्री साईनाथ मंदिर, वर्तकनगर येथे ३८व्या वर्धापन दिन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. हा विशेष सोहळा शनिवार दिनांक २३ नोव्हेंबर २०२४ ते सोमवार दिनांक २५ नोव्हेंबर २०२४ या कालावधीत साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात कार्तिक कृष्ण अष्टमी शनिवारी ते कार्तिक कृष्ण दशमी सोमवारी पर्यंत साईनाथ मंदिराचा ३८वा वर्धापन दिन उत्सव साजरा करण्यात आला. त्या निमित्ताने वै. वा. प. पु. रत्नाकर महाराज उर्फ योगानंदचार्य स्वामी बदलापूर यांच्या आशीर्वादाने शनिवार दिनांक २३ नोव्हेंबर रोजी सकाळी ७:३० वाजता दत्तयाग यज्ञ आयोजित केला होता. तर शनिवार दिनांक २३ नोव्हेंबर २०२४ रोजी सकाळी ७:३० वाजल्यापासून प्रसाद लाडू वाटप करण्यात आले होते. त्यासाठी 15 टन लाडू बनवण्यात आले होते. सोमवार दिनांक २५ नोव्हेंबर २०२४ रोजी यज्ञ समाप्ती पूर्णाहुती दुपारी १ वाजता संपन्न झाली. त्यानंतर दुपारी ५ वाजता साईबाबांच्या पादुकांची भव्य पालखी मिरवणूक वर्तकनगर परिसरातून काढण्यात आली. या मिरवणुकीत संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व पारंपरिक कला प्रकार, त्यात लेझीम, नाशिक ढोल, लाठीकाठी, दांडपट्टा, विविध रथ, आदिवासी पारंपरिक नृत्य, वारकरी ढोल ताशे तसेच भाविक भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. साईनाथ सेवा समितीचे प्रमुख सल्लागार आमदार श्री संजय केळकर, अध्यक्ष श्री मंगेश बळीराम निंबाळकर, साईनाथ सेवा समितीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आदींच्या देखरेखीखाली व मार्गदर्शनाने सदर उत्सव आनंदात व उत्साहात संपन्न झाला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर व संपूर्ण महाराष्ट्रातील भाविक भक्तांनी येऊन साईबाबांचे दर्शन घेतले.
हातात काठी वर पाठी काळ्या घोंगडीत भार,
काल्या घोंगडीचा भार, काल्या घोंगडीचा भार,
हातात काठी वर पाठी काळ्या घोंगडीचा भार.
काल्या घोंगडीचा भार.
पुढे कुठे बघ ना जरा.